नमस्कार मित्रांनो, बऱ्याचदा स्त्रियांच्या नजरेवरून समजतं स्त्री तुमच्याकडे आकर्षित झाली की नाही किंवा कोणत्या पुरुषाकडे स्त्री आकर्षित झाली आहे. तर हा नजरेचा एक इशारा खूप महत्त्वपूर्ण असतो जो तुम्हाला ओळखायला सहज सोपा जातो. मित्रांनो, नजरेतून हे इशारे कसे करायचे आणि कसे ओळखायचे ते जाणून घेऊया. जर आपल्याला पाठीमागून कुणी पाहत असेल तेव्हा आपल्याला जाणवू लागतं की आपल्याला कोणीतरी पाहत आहे आणि याचा फायदा आपल्याला स्त्रीला आकर्षित करण्यासाठी होत असतो. जेव्हा एखादी स्त्री तुमच्याकडे पाहताना सारखं सारखं पाहत असेल आणि तर तिलाही ते जाणीव होते की तिला कोणीतरी पाहते, समोरून पण तेवढाच रिस्पॉन्स मिळत असेल तर समजून जा स्त्री तुमच्याकडे आकर्षित झाली आहे. जेव्हा नजरानजर होते तेव्हा दोन सेकंद तरी पाहत राहा, त्यामुळे स्त्री लवकर आकर्षित होत असते. नम नंबर दोन, नजरेने कोणतीही स्त्री व्यक्ती लवकर आकर्षित होत असते. तसेच काही इशारे आहेत की काही लाजाळू व्यक्ती कधीही महिलांकडे पाहत नाहीत, हीच त्यांची चूक असते. आणि जर नजरेने आकर्षित करायचंच असेल तर यामध्ये तुमच्या दोघांची नजर मिळणं खूप गरजेचं असतं. म्हणून स्त्रीच्या डोळ्यात पहा आणि जी गोष्ट तुम्ही बोलू शकत नाही त्याला तुमच्या नजरेनं बोलण्याचा प्रयत्न करा. महिलांकडे पाहून हसणे, तुम्ही विना हावभावाचे स्त्रीकडे पाहत असाल तर तिला वाटेल तुम्ही उगाच एकटक लावून बघताय, तो तुमच्यासाठी चुकीचा संकेत ठरू शकतो. म्हणून तुम्ही स्त्रीकडे पाहताना प्रेमाने स्माईल दिली पाहिजे, कारण स्त्रीला तुमच्या मनातील भाव ओळखता आले पाहिजेत. म्हणूनच स्त्रीला हे समजलं पाहिजे की तिच्यामध्ये तुम्ही किती इंटरेस्टेड आहात. त्या स्त्रीकडे पाहत राहा जे जिला आकर्षित करायचं आहे. असं करण्याने स्त्री पटकन तिच्या लक्षात येतं की तुम्ही तिच्याकडे पाहताय किंवा तुम्ही ती तुमच्यामध्ये स्त्रीच्या पलटून पाहणे. तुम्ही स्त्रीला तोपर्यंत पहा जोपर्यंत ती तुमच्याकडे पाहत नाही. आणि स्त्रीने तुम्हाला तिच्याकडे बघताना जर पाहिलं असेल तर तुम तुमचं काम आणखी सोपं झालं. नजर मिळताच तुम्ही आणखी दोन सेकंद तरी तिला पहा, कारण तिला याची खात्री होईल की तुम्ही तुम्ही तिलाच फक्त पाहत आहात. नजर मिळाल्यावर दोन ते तीन सेकंदापेक्षा जास्त पाहू नका. स्त्रीला पाहून थांबा. जसंही तिचं लक्ष हटलं की परत तिला पहा. यावेळी पण स्त्री तुम्हाला पलटून नक्कीच पाहिल. स्त्रीला याची जाणीव झाली पाहिजे की की तुम्ही फक्त तिला पाहताय. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं चॅनल नवीन आहे तर तुम्ही असंच सपोर्ट करत राहा ही विनंती करते. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.